Audio Jungle.
नमस्कार सर्वांचं, परत एकदा Savera Live India News चॅनलमध्ये हार्दिक हार्दिक स्वागत. पालकमंत्री जयकुमार भाऊ रावल यांच्या हस्ते आई जोगाई माता जिनिंग अँड प्रेसिंग एल एल पी कंपनीचे मोठ्या थाटात उद्घाटन. धुळे तालुक्यातील सर्वात मोठे क्षेत्र व लोकसंख्या असणारे गाव म्हणजे कापडणे. गावाचा इतिहास जेवढा मोठा आहे तेवढाच भूगोल देखील मोठा आहे. गावात तरुण उद्योजक एकत्र येऊन वेगवेगळ्या प्रकारचे उद्योग थाटत आहेत. त्याचाच एक भाग म्हणून उद्योजक महेश अरुण पाटील, अमोल सुरेश बोरसे, दीपक आधार पाटील, राकेश अरुण पाटील, राजेंद्र रामदास बाविस्कर यांनी एकत्र येऊन आई जोगाई माता जिनिंग अँड प्रेसिंगची स्थापना केली व या जिनिंगचे आज महाराष्ट्र राज्याचे पणन व राज्य शिष्टाचार मंत्री तथा पालकमंत्री धुळे माननीय जयकुमार भाऊ रावल, धुळे ग्रामीणचे लोकप्रिय आमदार रामदादा भदाने, धुळे लोकसभा मतदारसंघाच्या खासदार डॉक्टर शोभाताई बच्छाव व विविध मान्यवरांच्या उपस्थितीत मोठ्या थाटात संपन्न झाले. कापडणे गावात खूप मोठ्या प्रमाणात उद्योग करणारे उद्योजक वास्तव्यात आहेत व शेतकरी वर्ग देखील तेवढ्याच मोठ्या प्रमाणात आहे. कापसाचे व्यापारी कापडणे गावात भरपूर आहेत, पण घेतलेला कापूस विकण्यासाठी खूप लांबपर्यंत घेऊन जाण्यासाठी सर्वात मोठा आर्थिक त्रास सहन करावा लागत होता. पण या जिनिंगच्या स्वरूपाने सर्व छोट्या मोठ्या उद्योजकांना एक हक्काचं उद्योग क्षेत्र निर्माण झालं आहे. आजूबाजूच्या पन्नास गावांना आपला माल या जिनिंगमध्ये घेऊन येणे शक्य आहे. हाच उद्देश डोळ्यासमोर ठेवून तरुण उद्योजकांनी या जिनिंग अँड प्रेसिंग कंपनीची मोठ्या थाटात उद्घाटन केले. याच प्रसंगी कापडणे ग्रामपंचायतीमार्फत माननीय पालकमंत्री यांना निवेदन सादर करण्यात आले. त्यात कापडणे व देवभाने रस्ता अंतर्गत सुरू होणाऱ्या रेल्वे कामाच्या पुलाची उंची वाढून मिळावी, कापडणे गावात उपबाजार समिती होण्याबाबत व सी सी आय केंद्र सुरू करण्याबाबत या मागणीचे निवेदन ग्रामपंचायतीमार्फत सादर करण्यात आले. सदर कार्यक्रमाच्या उद्घाटन प्रसंगी महाराष्ट्र राज्याचे पणन व राज्य शिष्टाचार मंत्री व तथा पालकमंत्री धुळे माननीय जयकुमार भाऊ रावल, आमदार रामदादा भदाने, खासदार शोभाताई बच्छाव, भाजपा जिल्हाध्यक्ष बापूसाहेब रामकृष्ण खलाने, गटनेते व जिल्हा मध्यवर्ती बँकेचे संचालक भगवान मोठाभाऊ पाटील, बोरकुंड गावाचे लोकनियुक्त सरपंच बाळासाहेब भदाने, माजी कृषी सभापती अरविंददादा जाधव, ज्ञानेश्वर आनंदा भामरे, मनीष बिडकर महाराज, प्रदीप जैन, साहेबराव खैरनार, कुणाल पांडे, सोनाली कुबुल, अक्काबाई भील, चेतन शिंदे, राहुल मुंदडा, संतोष सोनी, बी आर पाटील, अरुणदादा पाटील, सुरेश पाटील, मनोहर बन्सीलाल पाटील, हरीश पाटील व पंचक्रोशीतील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळेस प्रसारमाध्यमांशी बोलताना
व्यापार करत असताना इथून गाड्या भरून आपल्याला सुरतला न्यावं लागत होत्या, इथून गाड्या भरून आम्हाला केशवनगरला न्यावं लागत होत्या, इथून गाड्या भरून आता आम्हाला शिंदखेड्याला टाट्या शेठच्या इथं न्यावं लागत होत्या. पण आम्हाला आमच्या तालुक्यातला कापूस आमच्या तालुक्यातल्याच ठिकाणी हा त्याची कठाण तयार झाली पाहिजे, त्याला योग्य भाव मिळाला पाहिजे, याचं आपण सर्वांनी लक्षात घेतलं पाहिजे. आपण बघितलं, जुना काळ असा होता की कपाशीला भाव मिळाल्यासाठी आपण आंदोलन रस्त्यावर जाऊन करायचो की जास्तीत जास्त कपाशीला भाव द्या. आज सरकारच्या माध्यमातून व महाराष्ट्र राज्याचे प्रधानमंत्री यांच्या माध्यमातून कपाशीची, सोयाबीनची, मक्याची विक्रमी खरेदी या महाराष्ट्रात कधी न पाहतो एवढ्या प्रकारामध्ये, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये खरेदी या महाराष्ट्रामध्ये झाली, याचं देखील आपण प्रधानमंत्र्यांचं त्यामध्ये अभिनंदन आणि आभार व्यक्त केलं पाहिजे.
आणि तीन पिढ्याच्या तपस्यानंतर आजोबांनी सुरुवात केलं कापसाचं काम, वडिलांनी त्याला पुढे नेलं आणि नातू तर थेट उद्योगपती बनला आहे. अत्यंत सुंदर असा हा मोहक क्षण आहे. या सगळ्या जिनिंगचे मालक श्री महेश अरुण पाटील उर्फ सोनूदादा, श्री अमोल बोरसे, श्री राजेंद्र बाविस्कर, श्री दीपक आधार जाधव, श्री राकेश पाटील, राहुल पाटील आणि अजून जे जे कोणी मदत करणारे सर्वच बंधूंनो, मित्रांनो, सगळे त्यांचे परिवार, आमतेश, आज फार आनंद होतोय की आपल्या या कापडणा गावामध्ये शेतकरीच्या मालाला मूल्यवर्धन करण्यासाठी फार्म टू फॅब्रिकची संकल्पना ज्या राज्यामध्ये आहे की कापसापासून कपड्यापर्यंत, त्या ठिकाणी हा पहिला टप्पा जो आहे तो जिनिंग आणि प्रेसिंगची सुरुवात आपल्या सगळ्यांच्या साक्षीने होते. ही अत्यंत आनंदाची बाब आहे. फार पूर्वीपासून कापडणे शहर हे शेतीचा प्रयोग करण्यासाठी अत्यंत नावाजलेलं गाव आहे. या परिसर सगळा आज भाजीपाला जर धुळे क्षेत्राला कोणी देत असेल, थेट सुरतपर्यंत, इंदोरपर्यंत भाजीपाला जात असेल तो आमचा या कापडणे परिसराचा आहे आणि त्या गोष्टीचा सार्थ अभिमान आम्हा सगळ्यांना. आपल्याला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये जवळपास साठ टक्के आपल्याकडे जिरायत जमीन आहे. पावसावर अवलंबून असणारी ही शेती आहे. जेवढा पाऊस पडला त्याच्यावर शेती आपला हा महाराष्ट्रातला बहुतांश विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्राचा शेतकरी करत असतो आणि म्हणून कापूस हा त्याच्यासाठी अत्यंत महत्त्वाचं पीक आहे. कापूस हे केवळ नगदी पीक नाही तर महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांचा कणा आहे. एक प्रकारचं त्याला व्हाईट गोल्ड अशा पद्धतीने आपण म्हटलो. आणि ज्यावेळेस आपल्याकडे लक्ष्मी पूजन असते तर त्याच्यामध्ये सोनंही ठेवतो आणि कापूसही ठेवतो आणि त्याचं पूजन आपण करत असतो की कधीही आपल्याला दोन पैसे देऊ शकणारा हा कापूस त्याचं अनन्यसाधारण महाराष्ट्राच्या शेती क्षेत्रामध्ये महत्व आहे. आणि मागच्या काळामध्ये महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून अनेक पिढ्यापासून, अनेक दशकापासून शेतकरीचा जो शेतीमाल आहे त्याला मूल्यवर्धन केलं पाहिजे. तो शेतकरी ज्यावेळेस विकायला जाईल तो अडचणीमध्ये असतो, घाईमध्ये असतो आणि मग त्याला अडचण पाहून मग त्याला कमी किमतीमध्ये घ्यावं विकावं लागतं. अनेक अडचणीचे सामोरे त्याला जावं लागतं, कधी कधी दूर दूरचा प्रवास करावा लागतो. मी आज थोडासा लेट झालो, पण तीन चार कारणामध्ये एक महत्वाचं कारण होतं की जिनिंग प्रेसिंगला कुठे काही ठिकाणी लोक गेले होते आणि त्यांचं ते जे त्यांचं नाव आलं होतं ते कॅन्सल झाल्यामुळे ते विचलित होते आणि म्हणून सी सी आयच्या अधिकाऱ्यांना फोन करून ते सुरळीत करण्याचं काम आपण केलं.